Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत हरतालिका पूजेची संपूर्ण माहिती, व्रत, कथा, विधी व महत्त्व. तर ही पूजा पद्धती का केली जाते, तिचा इतिहास काय आहे आणि ती कशी करावी, हे सर्व आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हरतालिका म्हणजे हर म्हणजे शंकर आणि तालिका म्हणजे सखी. तर ही व्रतकथा पार्वतीने तिच्या सखीसोबत उपवास करत भगवान शंकराला पती म्हणून मिळवण्यासाठी केली होती. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला ही पूजा केली जाते. या दिवशी विवाहित व अविवाहित स्त्रिया उपवास करतात. मग यामागची व्रतकथा अशी आहे, पार्वतीने शंकराला प्राप्त करण्यासाठी कठोर तप केले. तिचे वडील राजा हिमालय यांनी तिचं लग्न विष्णूसोबत ठरवलं होतं. मात्र तिच्या सखीने म्हणजेच मैत्रिणीने तिला डोंगरात नेलं आणि तिथे त्या दोघींनी उपवास केला. पार्वतीने शंकराची आराधना केली. तिथे वाळूची मूर्ती काढली, बेल, दुर्वा, पत्री, जंगलातील ज्या ज्या वनस्पती मिळतील त्यांची पत्री वाहून, फळं वाहून दिवसभर निर्जळी उपवास केला आणि शेवटी अखेरीस शंकर प्रसन्न झाले आणि तिच्याशी विवाह केला. तर स्त्रियाही दिवसभर निर्जळी उपवास करतात. पूजेसाठी मूर्ती, मातीचे शिवपार्वती किंवा वाळूच्या मूर्ती बनवतात. फळं, फूल, बेल, पत्री, दुर्वा, आघाडा, जे निसर्गामध्ये फळं आहेत, फुलं आहेत, धोत्र्याचं फूल आहे, तर ते सर्व शंकराला अर्पण करतात. हळद कुंकू, त्याबरोबर शंकर पार्वतीची कथा वाचतात किंवा ऐकतात, आरती म्हणतात, मंत्रजप करतात आणि देवाला नैवेद्य दाखवतात. तर ही पूजा स्त्रियांमध्ये श्रद्धा, संयम आणि भक्ती वाढवते. अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत मनोभावे करतात. त्यांना मनासारखा योग्य वर मिळावा म्हणून त्या हे व्रत करतात. तसेच विवाहित महिलाही आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढावं यासाठी ही पूजा करतात. तर अशी ही हरतालिकेची पूजा किंवा व्रत सर्व स्त्रियांमध्ये, कुमारिकांमध्ये श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाचं प्रतीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. त्याचबरोबर उपयोगी वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हरतालिका माते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.